राज्यातील पेट्रोल पंपांचा पुरवठा ठप्प. इंधन टँकर चालकांसंदर्भात केंद्राने घातलेल्या जाचक अटींच्या निषेधार्थ पुकारलेल्या संपामध्ये मनमाडच्या Hindustan petroleum, Bharat petroleum, Indian oil या इंधन प्रकल्प व इंडेन गॅस बॉटलिंग प्रकल्पातील इंधन वाहतूक ठप्प झाली आहे. टँकर चालक सहभागी झाल्याने राज्यात होणारा इंधन पुरवठा सोमवारपासून ठप्प झाला. केंद्राने इंधन टँकर चालकांसंदर्भात घेतलेल्या निर्णयानुसार भरलेला टँकर घेऊन जाताना अपघात झाल्यास टँकर चालकास सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षांच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. हा निर्णय टँकर चालकांच्या विरोधात असल्याने हा निर्णय मान्य नसून यामुळे टँकर चालक कामच करू शकत नाही. या संपामुळे राज्यातील पेट्रोल पंपांवर इंधनाचा तुटवडा निर्माण झाला आहे. चालकांनी एकत्र येत केंद्र शासनाने नव्याने तयार केलेल्या कायद्याच्या विरोधात हा निर्णय मागे घेण्याची मागणी केली.
तो सभी पूरी पब्लिक को तकलीफ हो रहा है ना. आम पब्लिक के लिए बहुत तकलीफ है ये. व्यापार ठप हो जाता है और महंगाई बढ़ जाती है. सभी को तकलीफ है.
सर, अपना नाव?
विजय कुमार लोकवानी.
तो आपको क्या सरकार से क्या मांगनी है?
और ये जल्दी चालू हो जाए और जो कानून उन्होंने स्ट्रिक्ट किया है वो नॉर्मल करना चाहिए.
काय म्हणायचं, आम्हाला पेट्रोल पाहिजे.
या- याच्यानंतर आपण काय बोलणार?
हां, याच्याविषयी काय कायदे मागे करा बुवा, दुसरं काय. आता लोकांना जन म्हणजे इसेन्शियल जी वस्तू आहे ती मिळत नाही तर कसं काय, आम्ही कुठं जा?
आणखीन?
बस, आम्हाला काही करून पेट्रोल पाहिजे.
आता तुम्हाला पेट्रोल
चार चार तास रा लाईनीमध्ये लागून पेट्रोल मिळत नाही आहे.
आता तुम्हाला पेट्रोल नाही भेटत?
नाही, पेट्रोल नाही भेटलं तर मग सगळं काम ठप्प होऊन जाईल आमचं. कोणाला दवाखान्यात जायचं आहे, कोणाला कुठे जायचं आहे, कोणाला मुलांना सोडायचं आहे, काही सोडायचं आहे, कसं काय जातील लोक?